ज्या विद्यार्थ्यांनी केंद्रीय लोकसेवा आयोग नागरी सेवा याकरिता फॉर्म अप्लाय केला त्यांच्यासाठी एक महत्त्वाचं परिपत्रक जाहीर झालेलं आहे आणि या जाहिरातमध्ये काय लिहिले असेल यामध्ये संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊ. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि मित्रांनो, या योजनामार्फत म्हणजे महाज्योतीमार्फत तुम्हाला केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे नागरी सेवा मुख्य परीक्षेसाठी जवळपास 50,000 ते 1 लाखापर्यंत स्कॉलरशिपप्रमाणे तुम्हाला दिले जाते मित्रांनो. तर परिपत्रकमध्ये असं काय आहे ते महत्त्वाचं आहे, ते तुम्ही सगळपणे जाणून घ्या. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, दिनांक 28/7/2025 रोजी यांनी एक परिपत्रक जाहीर केलेले आहे महाज्योतीमार्फत. ते केंद्रीय लोकसेवा आयोग नागरी सेवा मुख्य परीक्षा 2025 अर्थसहाय्य योजनाकरिता पात्र दुबार लाभार्थी व अर्जात त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे मित्रांनो. ती यादी तुम्हाला माझ्या टेलिग्राम ग्रुपवर सुद्धा मिळून जाईल, ते तिथून तुम्ही बघू शकता. तर या परिपत्रकमध्ये महाज्योतीने म्हटले आहे की महाज्योती संस्थेमार्फत केंद्रीय लोकसेवा आयोग नागरी सेवा पूर्व परीक्षा 2025 उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांकडून मुख्य परीक्षेसाठी अर्थसहाय्य योजना अंतर्गत 27/6/2025 ते दिनांक 15/7/2025 रोजी ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. त्यानुसार दिनांक 15/7/2025 रोजी पर्यंत प्राप्त झालेल्या अर्जाची तपासणी करून सदर योजनेकरिता पात्र दुबार लाभार्थी चालू आर्थिक वर्षात महाज्योतीमार्फत इतर अर्थसहाय्य योजनेचा लाभ घेतल्यामुळे अपात्र ठरवण्यात आले आहे व अर्जात त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांची यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच अर्जात त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांनी दिनांक 31/7/2025 रोजीपर्यंत अर्जात त्रुटी पूर्तता करण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. सर्व संबंधित विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी. म्हणजे मित्रांनो, महाज्योती संकेतस्थळावर केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे नागरी सेवा पूर्व परीक्षा 2025 करिता तुम्ही उत्तीर्ण झाले होते, त्यासाठी तुम्ही महाज्योतीवर फॉर्म भरलेला होता, तर त्यामध्ये काही त्रुटी आली आहे. कारण यामध्ये कसं झाले, कोणी महाज्योतीचा अगोदर लाभ घेतला आहे, त्यामुळे त्यांचे फॉर्म रद्द करण्यात आले आहे. एक त्रुटी अशी आली आहे की तुम्ही जे डॉक्युमेंट दिले आहे त्यामध्ये काही त्रुटी आली आहे, तर तुम्ही 31/7/2025 पर्यंत या संकेतस्थळावर जाऊन ते डॉक्युमेंट सगळे व्हेरिफिकेशन करून घ्या, तेव्हाच ते फॉर्म भरून घ्या आणि ह्या 75,000 ते 1,22,000 पर्यंत या स्कॉलरशिपचा तुम्ही लाभ घेऊन घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, हे एक महत्त्वाची माहिती होती, ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जॉईन होऊन जा. त्याचप्रमाणे आपलं टेलिग्रामसुद्धा आहे, तर तुम्ही टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. त्याचं नाव आहे nokri maharashtra आणि बाकी माहिती तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवर मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वाच्या माहितीच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.